अजय.
तर तुम्हाला हे माहिती आहे का, ह्या ज्या दोन ओळी आहेत त्या संतांनी न लिहून आम्ही लिहायचा प्रयत्न केला.
हा.
ओळी अशा आहेत की अभंगांच्या संगे आम्ही बी घडलो. का मोठ्याने? सॉरी, काय माझे केस मोठे आहेत, मला ऐकायला येत नाही. अभंगांच्या संगे आम्ही बी घडलो,
अभंगाच्या संगे आम्ही भी घडलो.
आम्ही बी घडलो, अभंगची झालो.
क्या बात.
अभंग या शब्दाचा अर्थ माहिती आहे का? जी कधीही भंग पावत नाही. हा अभंग रिपोस्टही तसा आहे. ही तपश्चर्या आमची अशी आहे जी कधीही भंग पावणार नाही. आणि पुढे महाराजांनी लिहिलंय की विठ्ठलाच्या संगे तुका बी घडला. अरे विठ्ठलाच्या संगे तुका बी घडला, तुका बी घडला, विठ्ठलची झाला. तर जेव्हा जेव्हा या ओळी येतील तुम्हाला फक्त कॉपी पेस्ट करायचं. काय करायचं आहे?
अजय, मागच्या मी सुद्धा एकदा पटपट माझ्या मागे म्हणायचं आहे. अभंगांच्या संगे आम्ही बी घडलो, आम्ही बी घडलो, अभंगची झालो.
आम्ही भी घडलो, अभंगाची झालो.
विठ्ठलाच्या संगे तुका बी घडला, तुका बी घडला, विठ्ठलाची झाला.
आणि शेवटचा अभंग आहे, मागचे सगळे उभे राहा जरा. वारीमध्ये कोणीही बसून नसते, ही अभंग रिपोस्टची वारी आहे, सर्वांनी उभं राहायचं आहे. सर्व पुढे आले तरी चालेल, ठीक आहे. अभंगाच्या संगे आम्ही बिघडलो,
अभंगाच्या संगे आम्ही बिघडलो,
अभंगाच्या संगे आम्ही बिघडलो,
अभंगाच्या संगे आम्ही बिघडलो,
आम्ही बिघडलो, अभंगाची झालो,
आम्ही बिघडलो, अभंगाची झालो,
आम्ही बिघडलो, अभंगाची झालो, आम्ही बिघडलो,
अभंगाची झालो.
One, two, three, मोठ्याने. आम्ही बिघडलो, आम्ही बिघडलो, तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो, तुम्ही बिघडाना,
आम्ही बिघडलो, तुम्ही बिघडाना.